हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजपर्यंत झालेल्या विविध उपपंतप्रधानांविषयी प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील आपल्याला किती उत्तरे माहीत आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न पहिला, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? A Morarji Desai, B Sardar Vallabhbhai Patel, C Lal Bahadur Shastri, D Chaudhary Charan Singh. उत्तर बी सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न दुसरा, सरदार वल्लभभाई पटेल हे उपपंतप्रधान किती वर्ष होते? ए 2 वर्ष, बी 3 वर्ष, सी 4 वर्ष, डी 5 वर्ष. उत्तर बी 3 वर्ष, 1947 ते 1950. प्रश्न तिसरा, भारताचे दुसरे उपपंतप्रधान कोण होते? A Morarji Desai, B Gulzarilal Nanda, C Lal Bahadur Shastri, D Jagjivan Ram. उत्तर ए मोरारजी देसाई. प्रश्न चौथा, मोरारजी देसाई उपपंतप्रधान असताना कोण पंतप्रधान होते? A Indira Gandhi, B Jawaharlal Nehru, C Lal Bahadur Shastri, D Indra Kumar Gujral. उत्तर ए इंदिरा गांधी. प्रश्न पाचवा, भारताचे पहिले दलित उपपंतप्रधान कोण होते? A Babasaheb Ambedkar, B Jagjivan Ram, C Ramvilas Paswan, D Kanshiram. उत्तर बी जगजीवन राम. प्रश्न सहावा, सन 1979 मध्ये उपपंतप्रधान कोण झाले होते? A Devilal, B Chaudhary Charan Singh, C Sharad Pawar, D Gulzarilal Nanda.
उत्तर बी चौधरी चरण सिंग. प्रश्न सातवा, चौधरी चरण सिंग पुढे कोणत्या पदावर पोहोचले? ए राष्ट्रपती, बी पंतप्रधान, सी लोकसभा अध्यक्ष, डी गृहमंत्री. उत्तर बी पंतप्रधान. प्रश्न आठवा, सन 1989 मध्ये उपपंतप्रधान कोण होते? A Sharad Pawar, B Devilal, C Lalkrishna Advani, D Jagjivan Ram. उत्तर बी चौधरी देवीलाल. नववा प्रश्न, चौधरी देवीलाल किती वेळा उपपंतप्रधान राहिले? ए एकदा, बी दोनदा, सी तीनदा, डी कधीच नाहीत. उत्तर बी दोनदा, 1989 आणि 1990 मध्ये. प्रश्न दहावा, भारताचा शेवटचा उपपंतप्रधान कोण होता? A Devilal, B Lalkrishna Advani, C Charan Singh, D Jagjivan Ram. उत्तर बी लालकृष्ण अडवाणी, 2002 ते 2004. प्रश्न 11वा, लालकृष्ण अडवाणी कोणत्या सरकारमध्ये उपपंतप्रधान होते? ए काँग्रेस सरकार, बी जनता दल सरकार, सी भाजप NDA सरकार, डी प्रजासत्ताक पक्ष सरकार. उत्तर सी भाजप NDA सरकार. प्रश्न 12, भारतात उपपंतप्रधान पद ए राज्यघटनेत आहे, बी राज्यघटनेत नाही, सी संसद ठरवते, डी सर्वोच्च न्यायालय ठरवते. उत्तर बी राज्यघटनेत नाही.
प्रश्न 13. उपपंतप्रधान हे कोण नियुक्त करतो? ए लोकसभा, बी पंतप्रधान, सी राष्ट्रपती, डी निवडणूक आयोग. उत्तर सी राष्ट्रपती, पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार. प्रश्न 14. उपपंतप्रधान प्रामुख्याने कोणाला सहाय्य करतो? ए राष्ट्रपतींना, बी पंतप्रधानांना, सी लोकसभा अध्यक्षांना, डी राज्यपालांना.
उत्तर बी पंतप्रधानांना. प्रश्न 15. भारतात उपपंतप्रधान पद किती वेळा रिक्त राहिलं आहे? ए 5 वेळा, बी 7 वेळा, सी अनेक वेळा, डी कधीच नाही. उत्तर सी अनेक वेळा. प्रश्न 16. उपपंतप्रधान पदाचा मुख्य उद्देश काय असतो? ए न्यायालयीन प्रक्रिया पाहणे, बी पंतप्रधानांना सहाय्य करणे व अनुपस्थितीत सरकार चालवणे, सी संसद स्थगित करणे, डी आर्थिक धोरण ठरवणे.
या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.